नमस्कार फ्रेंड्स, सुनंदा किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी तुम्हाला पुरणपोळी रेसिपी दाखवणार आहे. पण सर्वात प्रथम डाळ घेतली आहे 400 ग्रॅम, स्वच्छ धुवून अशी घ्यायची आहे. कुकरला लावणार आहे डाळ. चिमटभर हळद टाकायची, अगदी चिमटभर टाकायची हळद. कुकरला झाकण लावून घेऊया. मोठाच गॅस ठेवायचा. 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. इथे आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या. आपण डाळमध्ये जे काही आपण शिजवलेलं पाणी असतं ते काढून टाकणार आहोत. ते आपण येळवणी म्हणतो, आमटीसाठी लागतं ते येळवणी. चाळणीमध्ये ते चांगलं पाणी असं निथारून घ्यायचं आहे. आणि इथे <clears throat> कढई ठेवलेली गॅसवर,
पुरण तयार झाला दाखवणार बस झालं.
परता देणार आहे डाळीला. गूळ टाकून चांगली अशी परतवायची, पुरण परतून घ्यायचं म्हणजे डाळ आणि गूळ, त्यामध्ये विलायची पावडर टाकायची. झालं आहे आपलं डाळ हे करून. इथे पुरण करून घेऊया चाळणीमध्ये. छान असं पुरण करून घेतलं आहे चाळणीमध्ये. तर पुरणपोळी तयार करूया. छोटासा उंडा घ्यायचा गोळा पिठाचा. मी अगोदरच पीठ मळून ठेवलं होतं, त्यामध्ये पुरण भरून घेऊया छान असं. लाटून घेते आता पुरणपोळी. अशा मी पुरणपोळी लाटून तयार होत आहे आपली. गॅसवर तवा ठेवलेला आहे, भाजून घेऊया.
तेल लावून छानशी अशी भाजायची. तुम्ही तूप पण लावू शकता, पण मी इथे तेल लावलेलं आहे. जेवण आपलं ताट वाढताना जेवताना आपण ताटामध्ये पुरणपोळीला आपण तूप लावून घ्यायचं. ज्याला आवडतं ते लावतात तूप. टम्म अशी पुरणपोळी फुगत आहे आपली.
सुंदर अशी
सुंदर अशा पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत आपल्या. इथे पाहू शकता तुम्ही, खूप छान अशी पुरणपोळी फुगलेली आहे.
आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.